कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलनं काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक सहाची. प्रसारण बुधवार बारा नोव्हेंबर सायंकाळी साडेआठ वाजता बातमीपत्रासोबत, पुनःप्रसारण गुरुवारी तेरा नोव्हेंबर सकाळी साडेआठ आणि दुपारी बारा वाजता बातमीपत्रासोबत.
प्रभाग क्रमांक सहा शहराच्या मध्यातून पश्चिमेकडे पसरलेला आणि आजरा रस्त्यापासून कडगाव रस्त्यापर्यंतचा भाग व्यापलेला हा प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करूया ती आजरा रस्त्यावरील चर्च रोडच्या कोपऱ्यावरून. चर्च रोडने भगव्या चौकाकडे जायला निघतो, मात्र डीवायएसपी ऑफिस समोर येऊन कचेरी रोडकडे वळण घेतो. तिथून थेट पंचायत समिती गेटसमोरून मारुती मंदिराजवळून नाना नानी पार्कच्या बाजूने पुन्हा चर्च रोडवर येतो. तिथून सरळ भगवा चौकात पोहोचून उजवीकडे वळण घेत कडगाव रोडवरून एम आर हायस्कूल मैदानाच्या थोडे पुढे जाऊन आवाडे बँक समोरून वडरगे रोडकडे वळतो. जुन्या मटण मार्केटला सामावून घेऊन पुन्हा कडगाव रस्त्यावर आणि आवाडे बँक समोरून शिवाजी बँकेपर्यंत आणि तेथून साधना बुक स्टॉल समोर मेन रोडवर येतो. मग सरळ दसरा चौकातून आजरा रस्त्याने चर्च रोडच्या कोपऱ्यावर जिथून आपण प्रभाग फेरी सुरू केली तिथे पोहोचून फेरीचा समारोप होतो. तर ही होती आपण काढलेली सहा नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागामध्ये जुने mutton market, Azad road, doctor Rajendra Prasad road, Gune Galli, Mohite complex, Bhagat Singh road, church road आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आमचा या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो सात ब्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.